धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी सोसायटी बरखास्त करा, अनिल पवार स्वयंघोषित अध्यक्ष, सभासदांचा आरोप. धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी सोसायटी धुळेच्या सोसायटीवर अवसायक नेमून 10 वर्ष कालावधी लोटला असून देखील अनिल गंजीधर पवार बेकायदेशीरपणे स्वयंघोषित अध्यक्ष म्हणून कारभार पाहत असून पती पत्नी दोघेही गैरव्यवहार, पैसे उकळण्याचा आरोप या ठिकाणी येथील धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी गृहनिर्माण सोसायटीचे सभासदांनी आरोप करीत सदर सोसायटी बरखास्त करण्याची मागणी केली आहे. आज दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4:30 वाजता धुळे उपनिबंधक कार्यालय या ठिकाणी आज धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी गृहनिर्माण सोसायटीची सुनावणी असल्याने आज येथील धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी गृहनिर्माण सोसायटीचे सर्व सभासद, घर मालकांचे वारस या ठिकाणी मोठ्या संख्येने या उपनिबंधक कार्यालय आवारात पोहोचले व सोसायटीच्या सभासदांनी अनिल गंजीधर पवार हे स्वयंघोषित अध्यक्ष असल्याचा आरोप केला. सदर स्वयंघोषित अध्यक्ष अनिल पवार हे खाते फोड करतो, नावे लावतो असे येथील सभासदांना सांगून सभासदांच्या नावे असलेली जागा आपल्या नावे करून कब्जा करीत असल्याचा आरोप देखील या ठिकाणी करण्यात आला. तर संस्थेला अवसायात येऊन 10 वर्ष लोटली तरी देखील स्वयंघोषित अध्यक्ष अनिल पवार हे मनमानी कारभार करून पती पत्नी दोघे सभासद संचालक सोबत नसताना देखील पैसे उकळण्याचा प्रकार करीत असल्याचा आरोप या ठिकाणी स्थानिक येथील सभासदांनी केला आहे. 2010 पासून बनावट प्रोसिडिंग कागदपत्र तयार करून, शिक्के तयार करून अवसायनात असताना देखील बिना संचालक पती पत्नी हे सदर सोसायटी चालवत असून मनमानी कारभार करून येथील सभासदांना त्रास देत आहेत, असा आरोप या ठिकाणी स्थानिक येथील सभासदांनी केला असून याबाबत सर्व सभासदांनी उपनिबंधक यांना सदर बाब लक्षात आणून दिली. ज्यात प्रामुख्याने दिनांक 24 डिसेंबरला देखील शिक्षिका कोडी यांचा स्वतःचा प्लॉट देखील त्यांच्या नावे करून घेतला होता. त्या संदर्भात तक्रार केल्यानंतर सदर प्लॉट हा पुन्हा शिक्षिका कोडी यांच्या नावावर करण्यात आला, परंतु तेही रिपीट ही चुकीच्या नावाने लावून दिले असल्याचा आरोप या ठिकाणी शिक्षिका कोडी यांनी केला आहे. तर येथील धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी गृहनिर्माण सोसायटीचे संचालक मंडळ दाखवा, स्वयंघोषित अध्यक्ष अनिल पवार यांना सभासदांनी केला आहे.
तर सदर संस्थेला अवसायनातून काढा व कब्जेदारमध्ये करा अशी मागणी या ठिकाणी सभासदांनी केली आहे. त्यावेळी 60 ते 70 सभासद या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी येथील सुधीर सेवाडे, हेमराज पाटील, मोतीलाल चौधरी, दीपक देवांग, तुकाराम चौधरी, शीतल जाधव, माधव कुलकर्णी, प्रकाश भामरे, निलेश शिरसाट, आशालता कुटे, रामकृष्ण बाबूराव, संजय गुजराती, बेबीबाई दिलीप चौधरी, गुलाब पवार, संदीप मराठे, हिरामन मोरे, प्रशांत शेवाडे, बादल सुरेंद्र वाघ, शशिकांत जाट, AB Dikshit, Arun Dikshit, Rajiv Dikshit, Ravi Dikshit, Hemant Borse, Rajendra Marathe, Jagdish Patil, Pramod Patil, Ramesh Baviskar, Anil Wagh, Yogesh Bhamre, Vitthal Bhoi, Dattatray Kade, Kedar Kade, Ashalata Kute, Sindhubai Chavan, ST Gujarati, सौ तेजस्वी वाणी, चंद्रशेखर कुलकर्णी, ऋषिकेश वाणी, श्रीमती मीरा गाडगीळ, जगन्नाथ सिंग परदेशी, सुरेश सूर्यवंशी, किरण सूर्यवंशी, प्रमोद वानखेडे, सतीश पाटील, अनिल वाडेकर, किशोर हिरे, पंढरीनाथ खैरनार, सुनील खैरनार, दगडू वाणी, रघुनाथ पाटील, श्री अक्षर पुरुषोत्तम संस्थेचे सभासद आदी सर्वच सभासद वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर सदर लवकरात लवकर सोसायटी ही बरखास्त करून अवसायनातून काढून कब्जेदारमध्ये करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली.
त्याच्यामुळे सगळ्यांचा संताप. 15/3/2013 रोजी आम्ही सगळे आलो होतो तुम्हाला.
मी किरण सूर्यवंशी, माझे नाव सागर रघुवंशी. माझी या जिल्हा परिषद ऑपरेटिंग सोसायटीच्या प्लॉट नंबर 10 नोंदणी जे मेन कॉलनी तयार करण्यामधले एक सदस्य होते, मी त्यांच्या वारस आहे. तर आमच्याकडे जे अनिल गंजीधर पवार आहेत, स्वयंघोषित अध्यक्ष, आमची संस्था ही 2013 पासून अवसायानात असताना सुद्धा आम्हाला वारंवार फोन करून आमच्याकडे तुमचे खातेफोड करून देतो, तुमचे नाव प्लॉटवर लावून देतो, असं करून आता सध्या मागच्या महिन्यात नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्यांनी आमचा प्लॉट त्यांच्या मिसेसच्या नावावर करून घेतला, रोशन अनिल पवार. तर हे सर्रास चुकीचे आहे. तो माणूस स्वयंघोषित असून <clears throat> तो अध्यक्ष म्हणून मिरवत असून सर्व कॉलनीच्या लोकांना छळवणूक करीत आहे आणि एकंदरीत सगळ्यांना धारेवर धरून लोकांना गैरसमजाच्या माध्यमातून पैशाची उकळ करून राहिला आहे. आणि आज आम्ही सन्माननीय DDR साहेबांकडे सर्व सन्माननीय जिल्हा परिषदच्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे सदस्य, मग कोणी संस्था जे घरमालक आहेत त्यांचे वारस म्हणून इथं आलो होतो. आज आमच्या इथं हेरिंग होती. सन्माननीय DDR साहेबांनी आमच्या सगळा विषय समजून घेतलेला आहे आणि लवकरात लवकर त्याच्यावर आम्हाला न्याय मिळून संस्था ही अवसायनातनं काढून आम्हाला कब्जेदारमध्ये करून घ्यावं, यासाठी आम्ही इथं माननीय डेप्युटी DDR साहेबांना भेटलो आणि त्यांची भेट घेऊन एकंदरीत चर्चेअंती आम्ही आमचे विषय मांडलेले आहे. साहेबांनी सांगितलं आहे की त्याच्याही समोरच्या व्यक्तीचेही मत मांडून घेतलं आहे आणि समोरच्या व्यक्तीचे मत मांडत असताना सर्व सन्माननीय सदस्यांनी एकच अट लावली की संस्थेचे डायरेक्टर कोण आहेत त्यांचे नावं सांगा. तर संबंधित जो स्वयंघोषित अध्यक्ष आहे त्यांनी ते आम्हाला नावं न सांगता तो आणि त्याची पत्नी दोघं मिळून कारभार चालवून राहिले आहेत. आणि सन्माननीय सर्व जे सदस्य आहेत, कर्मचारी, आपलं जे सोसायटीचे मेंबर आहेत, त्यांना ते धारेवर धरून राहिले आहेत आणि त्यांच्या पद्धतीने ते कारभार करून राहिले. धन्यवाद.
मी सुधीर आत्माराम शाळे, जिल्हा परिषद कर्मचारी हाऊसिंग सोसायटी सभासद, मी पूर्वी चेअरमन देखील होतो. सन 2010पासून अनिल गंजीधर पवार याने बनावट प्रोसिडिंग पुस्तक, बनावट शिक्के, बनावट ठराव, बनावट कागदपत्रे तयार करून तो स्वतःला चेअरमन घोषित केलं आहे आणि सभासदांना त्रास देणं सुरू केलं. मग तेव्हा आम्ही त्यावेळच्या कंडारे साहेबांकडे तक्रार केली आणि आम्हाला ही सोसायटी नको म्हणून त्यांनी सोसायटी डिझॉल्व केली, अवसायकाची नेमणूक केली 2013पासून. तरी हा 2013पासून वेळोवेळी व्यावसायिक त्याच्याकडे दप्तर मागणी करत असताना बेकायदेशीरपणे सर्व सोसायटीचा कारभार विना संचालक पती पत्नी दोघं जण चालवित आहे आणि लोकांना ब्लॅकमेल, चिटिंग करून पैसे लुबाडून आर्थिक गैरव्यवहार करीत आहेत. शेवटी साहेबांनी सुनावणी लावली. आज आम्ही सुनावणीमध्ये सर्वांनी एक मूक मागणी केली की सोसायटी ताबडतोब रद्द करा. खोट्या केसेस करणे, खोटे अपील, खोटे कागदपत्र हे सर्व त्याचे उद्योग 10 वर्षापासून नॉनस्टॉप चालू आहेत आणि प्रत्येक कार्यालयात त्याची दहशत आहे. त्या कार्यालयातल्या उणिवा शोधणे, तिथले गैरव्यवहार शोधणे आणि त्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करणे. त्यामुळे आम्ही एवढे तक्रारी करून देखील त्याच्यावर कठोर कार्यवाही झालेली नाही. इवन कोर्टात सुद्धा न्यायाधीश, स्टेनो, कर्मचारी यांना तो ब्लॅकमेल करतो आणि दहशतीमध्ये आमच्या कोर्ट केसेस पण लांबवतो. न्यायाधीश बी डोकेदुखी नको म्हणून हा अवास्तव कागदपत्र न्यायाधीशांसमोर सादर करतो आणि न्यायाधीशांची बी दिशाभूल करतो. न्यायाधीश बी डोक्याला ताण नको म्हणून आम्हाला न्याय द्यायला उशीर करत आहेत आणि केसेस पण लांबवत आहेत. तर पत्रकार बंधूंना एक विनंती आहे की आपण पण एक जागृत समाजसेवा कार्य करतात, त्या बातम्या चांगल्या प्रसिद्ध करून हे सर्व डिपार्टमेंटच्या लक्षात आणून द्या, ही विनंती.
मध्ये माझा प्लॉट प्लॉट नंबर 10 असून माझ्या मुलीचं लग्न 24 डिसेंबरला होतं आणि त्यानंतर 29 तारखेला आम्हाला असं कळालं की अनिल गंजीधर पवार हा तोतिया चेअरमन आहे आमच्या कॉलनीचा. त्यांनी आपलं आपलं स्वतःचं चेअरमन म्हणून नाव सिटी सर्वेला लावून घेतलं आणि मग तेव्हा आम्ही सिटी सर्वेला गेलो तर त्यावेळेस आम्हाला कळालं. आणि जर हे अधिकारी असं बेकायदेशीर तोतिया चेअरमनचं ऐकून घेत असतील तर सर्वसामान्य जनतेला कसा न्याय भेटणार आहे? 9/10/2024 रोजी आम्ही वकिलांमार्फत आमचं सोसायटीत नाव सिटी सर्वेला लागावं म्हणून आम्ही तिथे अर्ज केलेला होता आणि त्याची ओसी प्रत पण आमच्याकडे आहे. ती ओसी प्रत असताना ह्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही किंवा आम्हाला विचारणा देखील केले नाही, एक कॉल देखील केला नाही. तर त्यांनी अगदी बेकायदेशीरपणे आर्थिक संगनमताने, मी तर म्हणेल आर्थिक संगनमत झाल्याशिवाय कुठलाही अधिकारी एकतर्फी निकाल देत नाही. आणि 24 डिसेंबरला माझ्या मुलीचं लग्न असताना या सिटी सर्वेच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी अनिल गंजीधर पवार हा जो तोतिया चेअरमन आहे त्याचं नाव लावून घेतलं. त्यानंतर आम्ही 29 तारखेला गेलो. ही गोष्ट आम्ही सगळे आमचे जे निकाल होते जळगाव कोर्टाचा, हायकोर्टाचा, इतर कोर्टांचे जे निकाल होते ते आम्ही त्यांना दाखवलं. पत्रकार बंधू देखील आमच्यासोबत आले होते आणि मग त्यांनी आमचं 2 ते 4 दिवसामध्ये नाव माझ्या मिस्टरांचं लावलं. लावल्यानंतर देखील त्यांनी चुकीचं नाव लावण्यात आलेलं आहे. ते नाव चुकीचं नाव आम्ही चेंज करण्यासाठी देखील अर्ज केलेला आहे. अजून देखील ते नाव त्यांनी दुरुस्ती केलेली नाही आहे. आणि आमची सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे, कारण हा पोलिसांची दहशत दाखवतो, अधिकाऱ्यांना दहशत दाखवतो, म्हणून आमच्या सोसायटीला आजपर्यंत न्याय भेटत नाही आहे. या ठिकाणी आम्ही 15/3/2013 रोजी सगळं सोसायटीचे सभासद आलो होतो आणि त्यावेळी देखील आम्ही असाच आम्हाला न्याय मिळावा असं म्हणून मागणी केली होती. पण सोसायटीला 10 वर्ष अवसायक बसवतात म्हणून त्यांनी अवसायक बसवले. पण आज आम्ही या सर्वजण कंटाळलेलो आहोत, अक्षरशः मानसिक स्थिती बिघडलेली आहे. मी एक शिक्षिका आहे. असे सर्व आमचे जे कॉलनीतले लोक आहेत ते नोकरी करतात आणि त्यांना हा माणूस असं छळत राहतो, मानसिक ताण देतो, म्हणून काही लोकांनी त्याला काही लोकांना तो धमकवतो, घरात जातो, कोऱ्या कागदांवर सह्या घेतो. घरात अवेळी मानसिक त्रास दिल्यामुळे अनेक लोक त्याला पैसे सुद्धा देतात. अनेकांनी त्याला पैसे दिलेले आहे आणि मग त्याला ही चटक लागली असून अधिकाऱ्यांनी, सर्व प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने या व्यक्तीवर कारवाई करायची ही आमची सर्व सभासदांकडून विनंती आहे आणि आम्हाला न्याय द्यावा हीच मागणी आम्ही जिल्हा परिषद हाऊसिंग सोसायटी कर्मचारी सोसायटीकडनं मागणी करत आहोत. कारण आज 13 वर्ष झाले पण आम्हाला न्याय भेटला नाही आणि आज आम्ही सर्व लोक परत इथं जमलेलो आहोत. त्याने दाखवून द्यावे की तो चेअरमन आहे तर त्याची कमिटी कोण आहे, कमिटीमध्ये संचालक कोण आहे, संचालकमध्ये नावं किती आहे. फक्त त्याची बायको रोशन पवार आणि अनिल गंजीधर पवार हे दोघंच मिळून संपूर्ण सोसायटीला त्रास देत आहेत आणि तोतिया चेअरमन म्हणून हा घोषित झालेला आहे, कोर्टाच्या निकालात लिहिलेला आहे आणि आम्हाला सर्व कोर्टाने निकाल दिल्यावर पण हा खोटे शिक्के बनवून त्रास देत असतो. तर सर्व माझ्या जन म्हणजे माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला आज जो इथं जो आलेला जमलेलो आहोत त्यांनी आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.
बघा साहेब, आज 28/1/2025 आज सुनावणी ठेवली होती. असाच किस्सा त्यांनी मागच्या वर्षी म्हणजे 13 वर्षापूर्वी 2013ला माझ्या ज्या हे आहेत तक्रारी अर्ज आहे त्याच्यावर त्यांनी काय केली होती, सभा कॉल केली होती. पण तिथं रूपांतर या लोकांनी असं जी आता जी पाहताय तुम्ही मॉब सायकोलॉजी की तिथं जे तक्रारदार आहेत, जे सभासद नाही आहे, त्यांच्याकडे शेअर सर्टिफिकेट नाही आहे, प्लॉटवर प्रमाणपत्र नाही आहे आणि ठरावाची नक्कलसुद्धा नाही. आणि जे लागणारे कागद आहेत ते मी डायरेक्शन पहिले मी हेरिंगच्या पहिले जिल्हा उपनिबंधकांना रिक्वेस्ट केली होती की those have this documents, they have to enter in the your capital. Now see the position, because previously only 73 members in the society. Now they have only 48 members only remaining. Out of these 24 hours in out of society, then they have no right. And remaining 9 against I filed the appeal in the DSLR to reject this all this their submission. Now the आज जी हिअरिंग आहे ती त्यांची फक्त मुद्दा कोणता आहे की 34 लोकांनी फक्त ते अर्ज दिलेले आहे की ही 2025 मध्ये आपल्याला संस्था रद्द करून पाहिजे, तर ती रद्द करण्याकरता ती पहिलेच अवसायनात आहे आणि त्या आदेशाविरुद्ध मी हायकोर्टात गेलेलो आहे, ते पेंडिंग आहे. तर अशा पद्धतीने साहेबांना काय सांगितलं, जर अवसायनात आहे, 13% अवसायनात आहे, 6 वर्षापर्यंत अवसायाची प्रोसेस अशी आहे की मध्यंतरी आदेश झाल्यानंतर 2 महिन्याच्या आत कब्जा घेऊन त्यावर कारवाई करायला पाहिजे आणि हा आदेश फायनल आदेश झाल्यावर त्या सोसायटीची जी मालमत्ता वगैरे आहे ती सुद्धा ताब्यात घ्यायला पाहिजे. ती न घेता ते नंतर 6 वर्षापर्यंत ती अंमलात असते under section 109 of the CMCS Act. नंतर ज्या भोई म्हणून सोनवणे म्हणून यांची नियुक्ती केली होती त्यांनी तसं काही ताबा घेतला नाही. नंतर भोई यांची नियुक्ती झाली फायनल आदेशला, तर त्यांनीसुद्धा 6 वर्षामध्ये काहीही ताबा घेतला नाही. सोसायटीचं जे कार्यालय हडप आणि गिळंकृत केलं आहे त्याला ताब्यात घेऊन त्यांनी ते करायला काय पाहिजे होतं, तिची ती कारवाई करून ते पाडायला पाहिजे होतं किंवा ते ताब्यात घेऊन नंतर रेकॉर्ड हातात घ्यायचं. जे रेकॉर्ड आहे ते माझ्याकडे आहे आणि त्याच्या विरोधात मला ते जे RTS appeal, criminal आणि जे सिव्हिल जबाब आहेत ते मी फाईल केलेले आहेत.
अशा परिस्थितीत फाईल केल्यानंतर ते ते पेंडिंग आहे. त्यासाठी मला ते डॉक्युमेंट गरजेचे आहेत. म्हणून त्यामुळे की जे डॉक्युमेंट ते मला लागणार आहेत ते माझ्या कस्टडीत आहे. व्हेरियस कोर्टमध्ये मी अप टू दिल्लीपर्यंत मी ते दाखल केलेले आहे. अशा परिस्थितीत जर मी आता याच्याविरुद्धसुद्धा मी हायकोर्टात गेलेलो आहे, तिथंसुद्धा पेंडिंग आहे. मी त्यांना वारंवार त्रास पत्र दिले आहेत की अजून तुम्ही ते हिअरिंग अपूर्ण आहे, त्याच्या तुम्ही कोर्टाचा अवमान करणार आहे. तर त्यांची आता जबरदस्ती आहे म्हणून तरी मी त्यांना आज सांगतोय. आता आजचे जे अर्ज आलेले आहेत ते त्यांनी मला द्यावेत, त्याच्या मला अजून त्यांनी मुदत द्यावी. पण इथं होतं काय, दाखवलं तर 2013मध्ये माझ्या तक्रारी अर्ज नव्हतं आणि त्याचं त्यांनी रूपांतर काय केलं, लिक्विडेशनमध्ये केलं. तर अशा प्रकारे ऑफिसर लोकांवर हे जे आरोपी लोक आहेत, ज्यांनी बळकावलेले प्लॉट आहेत, सुधीर शेवाळे आणि निलेश आमदार शिरसाट यांनी जे बळकावलेले जे प्लॉट्स आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात काय आहे साहेब की ते बळकावलेले असल्यामुळे त्यांच्यावर आता ते घेण्याचं काम हे करत नाही. आणि हे मागच्या वेळेस आमदार आपले जे होते अनिल गोटे यांचा तो ज्यावर काय आला, त्यांच्यावर हे आलं साहेब, काय आलं, त्यांचा दबाव आला. त्यांच्या दबावाने तालुका जे खंडारे आहेत त्यांनी काय केलं, त्याच्यावरती लिक्विडेशन काढून टाकलं त्यांच्या दबावात. आणि तो माणूस आता रायसोनीमध्ये त्यांनी काय घेतलं नाही, त्याच्यावर ते हे घेतलं त्यांनी काय सापडला.